केलेलं मतदान याच्या संदर्भात मी आवाज उठवला. त्यामुळे गेले पाच सात दिवसात मला अनेक धमक्या आल्या आहेत. काल संध्या रात्री मुलुंड पूर्व पोलीस स्टेशननी मला सचेत केलं की इथे मोर्चे निदर्शन होऊ शकते, म्हणून आज माझा निवास कार्यालयात बंदोबस्तही वाढव वाढवण्यात आला आहे. पण लव जिहाद आणि बांगलादेशींचं मतदान याचा विरोधातला माझा लढा तसाच चालू राहणार.
असं का वाटतं तुम्हाला की बांगलादेशीमुळे किंवा भाजपला मुंबई आणि महाराष्ट्रात
uddhavthackeray मध्ये उत्तर देण्याची हिंमत आहे का? भांडूप विधानसभा जे uddhavthackeray सेनेचा गड गेल्या अनेक वर्ष आमदार नगरसेवक त्यांचे एकंदर दोनशे त्र्याहत्तर बूथ, त्यातना दोनशे साठ मिनी कोकण परिसरात uddhavthackeray सेनापेक्षा भाजप शंभर मताने पुढे. शेवटचे तेरा बूथ जमील नगर दर्गा रोड तिथे uddhavthackeray यांना तीन हजार पाचशे मत मिळाली अधिक, म्हणून इज्जत वाचली. मी आपल्याला आणखीन देतो, मुंबादेवी मातेच्या चरणात आता वोट जिहाद पोचलाय. चव्वेचाळीस अडतीस बूथ असे आहे की जिथे महायुतीला एक आकडी मत. बूथ नंबर एकशे एक्क्याण्णव मध्ये महायुतीला एक, uddhavthackeray सेनेला तीनशे अकरा. म्हणून जे वोट जिहाद आणि बांगलादेशींनी केलेलं मतदान यांच्यामुळे uddhavthackeray सेनेची लाज राहिली.
होर्डिंग दुर्घटनेला एक महिना उद्या पूर्ण होतो आहे. काय कशा प्रकारची कारवाई आतापर्यंत पूर्ण झालेली आहे? अजूनही काही लोकांना मदत मिळालेली नाही असं जखमी आणि
माझा विनंती राज्य सरकारने स्वीकार केली आहे. या दुर्घटनेला नैसर्गिक आपत्ती म्हणून मदत सहायता करण्यासाठी उद्या पीडित परिवारासह आमची एक मंत्री मंत्रालयात उद्या सकाळी बैठक आहे. मदत पुनर्वसन एका बाजूला, दुसऱ्या बाजूला हे जे दुर्घटना झाली त्यात कोण कोण आहे जानेवारी दोन हजार वीस मध्ये याचा आरक्षण बदलण्यात आलं. पेट्रोल पंप नंतर अनधिकृत होल्डिंग याचे तपास करण्यासाठी जस्टिस दिलीप भोसले यांच्या समितीची रचना झाली आहे. आज मला महापालिकेने कळवलं की रेल्वे पोलीस महाराष्ट्र सरकार त्यांनी दादर टी टी येथे इगो मीडियाच्या आठ अनधिकृत होर्डिंग काढण्यात आले याची ही माहिती मला दिली आहे. एका बाजूला मदत पुनर्वसन आणि दुसरं याला जबाबदार जे कोणी आहे त्यांना सजा.
मुळात तत्कालीन जे कमिशनर होते कैसर खालिद, अजूनही त्यांच्यावर काही कारवाई झालेली नाही.
या गोष्टीचा मला अफसोस आहे, कारण की कैसर खालिदनी फोर्जरी केली हे सिद्ध झालं आहे. मला विश्वास आहे जस्टिस दिलीप भोसले यांच्या समितीचा तपासात हे सगळं रेकॉर्डवर येणार.
सर, विक्रांत घोटाळा प्रकरणामध्ये जी उच्च न्यायालयाने खुलासा दिलेला आहे, जी तक्रार देण्यात आलेली आहे आपल्या विरोधात, ती आता मागे घेण्यास परवानगी दिली आहे.
वास्तविकरित्या मुंबई उच्च न्यायालयाने चौदा जून दोन हजार बावीस रोजी uddhavthackeray सरकार असताना मुंबई उच्च न्यायालयाने स्पष्टपणे सांगितलं की ही तक्रार बोगस आहे. त्यांनी सांगितलं uddhavthackeray सरकार पोलीस कोर्टात सत्तावन्न कोटी संबंधित एक नवीन पैसेची माहिती देऊ शकले नाही, म्हणून या तक्रारीत दम नाही. किरीट सोमय्या आणि नील सोमय्याला मुक्त करण्याचे, परमनंट प्रोटेक्शन देण्याचे निर्देश कोर्टाने दिले. या आधारावर आता मुंबई पोलिसांनी सत्तेचाळीसवे न्यायालय एस्प्लेनेड कोर्ट या येथे सी समरी फाईल केली आहे. म्हणजे हा एफ आय आर रद्द व्हावा. आज एकोणीस महिने झाले याच्यावर निर्णय येत नाही, म्हणून आम्ही उच्च न्यायालयात काल पुन्हा एकदा उच्च न्यायालयानं विनंती केली. त्यांनी आदेश दिला आहे की मॅजिस्ट्रेट कोर्टाने ही जी सी समरी म्हणजे हा गुन्हा रद्द करण्यासंबंधात लवकर निर्णय घ्यावा.
किरीटजी, डोंबिवलीमध्ये पुन्हा एकदा ब्लास्ट झालेला आहे. वारंवार इथल्या एम I D C मधल्या केमिकल कंपन्यांबद्दल आवाज उचलला जातो. या अगोदर सतरा लोकांना जीव गमवावा लागला, अजूनही सर्च ऑपरेशन.
मला असं वाटतं मुख्यमंत्री महोदयांनी या सगळ्या जे इंडस्ट्रियल एस्टेट आहेत आणि जिथे पर्टिक्युलरली केमिकल याचे कारखाने असेल त्याचं स्पेशल ऑडिट आणि विशेष करून केमिकल एक्सपर्ट द्वारा याचा तपास करण्याचे आदेश द्यायला हवे. जशा पद्धतीने होल्डिंग संबंधात त्यांनी सगळ्या संस्थाला special structural audit, structural stability report अशा पद्धतीने सगळ्या केमिकल फॅक्टरीजचा स्पेशल ऑडिट करण्याचे आदेश द्यावे.
हे रहिवासी वस्तीमध्ये असल्यामुळे एम I D C तिथल्या स्थानिकांचं म्हणणे ही लवकरात लवकर इथून हलवण्यात यावी. या अगोदरच्या स्फोटामध्ये देखील सरकार म्हटलं होतं की लवकरात लवकर या ठिकाणी कंपन्या हलवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र आता हा दुसरा अपघात घडलाय सरकार.
आजची जी दुर्घटना आहे त्याची गंभीर नोंद सरकारने घेतली पाहिजे आणि मला आशा आहे की आत्ता आज उद्यामध्ये या संबंधी हलवण्याचा तो फॅक्टरी और स्पेशल ऑडिट करण्याचा निर्णय होईल.
तर अनेक रेसिडेन्सी त्या ठिकाणी आहे. बिल्डरांनी तिकडे एम I D C असताना देखील रेसिडेन्सी उभं केले.
नियमबाह्य बांधकामं खूप झालेले आहेत.
नियमबाह्य आणि ऑडिट हे अगोदरच करणं गरजेचं आहे, ते करताना दिसत नाही.
एक स्ट्रॉंग पॉलिटिकल will power दाखवण्याची गरज आहे. डोंबिवली कल्याण येथील अनधिकृत बांधकामासंबंधात अनेक वेळा न्यायालयाने पण गेली अनेक वर्ष आपला रोष व्यक्त केला आहे. मी पुन्हा एकदा प्रार्थना करणार की मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.